नमस्कार शेतकरी बांधवांनो, नाव Sandip Gayki, मिशन समृद्धीमध्ये मी आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आज खूप साऱ्या शेतकऱ्यांच्या आग्रहास्तव हा व्हिडिओ मी स्पेशली तुमच्यासाठी बनवतो आहे आणि जे शेतकरी ऑक्टोबर महिन्यापासून पुढे मिरची लागवड करण्याचा विचार करतायत अशा शेतकऱ्यांचे काही प्रश्न होती, त्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठीच हा व्हिडिओ मी पहिल्यापासून शेवटपर्यंत बनवणार आहे आणि हा व्हिडिओ तुम्हालासुद्धा पहिल्यापासून शेवटपर्यंत बघायचा आहे, जेणेकरून व्हिडिओ संपता संपता तुमच्या डोक्यामध्ये मिरची लागवड करण्यासंदर्भातल्या जे काही म्हणजे प्रश्न असतील ते प्रश्नांचं पूर्णपणे निरसन झालेलं असेल अशी मी ग्वाही देतो. बघा शेतकरी बांधवांनो, आज आहे तीन ऑक्टोंबर आणि आज नवरात्रोत्सवाची सुरुवात होत आहे आणि या शुभ मुहूर्तावरती मला तुम्हाला काहीतरी द्यायचं आहे मिरची लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांना. ते म्हणजे काय, तर मिरची लागवड करण्यासंदर्भातलं जे काही नॉलेज आहे ते मला तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायचं आहे आणि तेही शेतकऱ्यांच्या आग्रहास्तव. आज मी ज्यांनी ज्यांनी मला कॉल केले त्यांना त्यांना पर्सनली सांगू शकत होतो, पण मग एकट्यालाही सांगणं तेच, दहाही लोकांनी सांगणं तेच आणि यूट्यूबच्या माध्यमातून व्हिडिओ बनवून शंभर हजार, दहा हजार, पंधरा हजार, एक लाख लोकांपर्यंत जे काही शेतकरी मिरची लागवड करणार असेल त्यांच्यापर्यंत जर हा व्हिडिओ पोहोचला तर त्यांनाही सांगणं तेच, कारण सर्वांचे प्रॉब्लेम हे सारखेच आहे आणि सगळ्यांचे प्रश्न हे सारखेच आहे. म्हणून हा व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत तुम्हाला बघायचा आहे. बघा मित्रांनो, आता सध्या तीन ऑक्टोंबर आज आहे, तर आता सध्याचं जी पिरियड आहे की आता जो सध्याचा काळ आहे, आताची जी वेळ आहे ही आहे सोयाबीन सोंगण्याची वेळ आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांचं सोयाबीन सोंगून झालेलं आहे, जमा करून झालेलं आहे आणि आता ते क्षेत्र पूर्णपणे खाली झालेलं आहे. तर बरेचसे शेतकरी म्हणतात, सर त्या सोयाबीनच्या क्षेत्रामध्ये मी मिरची लागवड केली तर चालेल का? काही शेतकरी असे आहेत की त्यांनी मका लागवड केली होती, मका सोंगून पाडून जमा करून झालेले, ते क्षेत्रसुद्धा खाली झालेलं आहे. त्याही शेतकऱ्यांचं म्हणणं हेच आहे की सर मी मिरची लागवड केली तर चालेल का? काही शेतकरी असे आहेत, काही शेतकऱ्यांचे कॉल आले मला की सर माझे आता कपाशीचं क्षेत्रसुद्धा खाली होत आहे, पूर्ण कपाशी माझी काढून झालेली आहे, यामध्ये शेवटी शेवटी माझी कपाशी जी आहे ऑक्टोबरमध्ये शेवटी शेवटी ही पूर्णपणे निघून जाईल, नोव्हेंबरमध्ये मी मिरची लागवड केली तर चालेल का? आणि असे काही शेतकरी आहेत की ज्यांनी मे जूनमध्ये मिरची लागवड केली होती, चार ते पाच तोडे त्यांचे आजपर्यंत झाले, पण पूर्ण प्लॉट हा खराब झाला, आज उपडण्याच्या स्थितीमध्ये आहे. पण त्यांचे बेड जे आहे ती जसेच तसे आहे, मल्चिंग पेपरही खूप चांगला आहे, तो फाटलेला नाही आहे, ठिबकही खूप चांगला आहे. तर काही शेतकरी म्हणतात त्याच ठिकाणी मी जर ती मिरची काढली आणि परत नवीन लागवड केली तर चालेल का? हा सर्वात मोठा प्रश्न मला शेतकऱ्यांनी विचारला आणि या सर्व प्रश्नांची उत्तरं व्हिडिओ संपेपर्यंत तुम्हाला मिळून जातील मित्रांनो. म्हणून हा व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा. आता मी तुमच्या एका एका प्रश्नाची उत्तरं देतो. सर्वात पहिले हा प्रश्न की मी मे जूनमध्ये मिरची लागवड केली होती, चार पाच तोडे माझे झालेले आहेत, माझा खर्च निघाला, काहींचा नाही निघाला, त्याचं ते सोडून द्या. पण आता परत ज्या चुका झालेल्या ते परत निस्तारून म्हणजे सुधारून परत त्याच ठिकाणी म्हणजे तेच बेड आहे, तेच मल्चिंग पेपर आहे, तीच मिरची काढायची, फक्त नवीन मिरची जर त्या ठिकाणी लागवड केली तर चालेल का?
बघा शेतकरी बांधवांनो, सरळ उत्तर आहे माझं नाही. जर पूर्वीचे तुमचे बेड असेल, पूर्वीचंच तुमचं मल्चिंग पेपर असेल, मल्चिंग पेपर काढ म्हणजे काढायला आज आपण मागं पुढं बघतोय, कारण मल्चिंग पेपर नाव आहे जो तो काढायचा म्हटलं, मशागत करायची म्हटलं तर तो मल्चिंग पेपरचा पूर्ण खर्च नव्याने अंगावर येऊ शकतो. म्हणून बरेचसे शेतकरी आता संभ्रमात आहे की ते मल्चिंग काढू का तसंच ठेवू का त्याच्यावरच लागवड करू. तर या सगळ्या प्रश्नांचे उत्तर देत असताना मी म्हणेल मित्रांनो, अजिबात त्या त्या ठिकाणी मिरची लागवड करायला जमणार नाही. त्याचं कारण असं आहे, कारण मी तुम्हाला पहिले सांगितलं होतं की मिरचीवरती मिरचीवर जो व्हायरस आहे, चुरडा मुरडा आहे, हा कशामुळे येतो, दोन पद्धतीने येतो, हे मी तुम्हाला समजून सांगितलं होतं. याच्यावरती सेपरेट सविस्तर व्हिडिओ मी तुम्हाला बनवून दिलेला आहे. म्हणजे आज ऐंशी हजार प्लस शेतकऱ्यांनी त्याला खूप चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्ससुद्धा दिला आहे. मिरची लागवड भाग दोन असा व्हिडिओ मी लि डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देतो, एकदा आवर्जून बघा. मिरची तरी मी शॉर्ट बट स्वीट सांगतो की मिरची लागवड करत असताना जो काही चुरडा मुरडा व्हायरस आहे या दोन पद्धतीने येतो. एक येतो वरून, झाडाच्या वरून, तो कशामुळे येतो की रस शोषण करणारी किडी, मग मावा असेल, तुडतुडा असेल, त्याच्यानंतर थ्रिप्स असेल, ब्लॅक थ्रिप्स असेल किंवा कोळी असेल, पांढरी माशी असेल, याच्यामुळे जो रस शोषण करणाऱ्या किडींमुळे जो काही थ्रिप्स येतो त्याच्यासाठी आज भरमसाठपणे औषधे मार्केटमध्ये अवेलेबल आहे आणि त्या औषधांच्याच भरोश्यावर आज आपण मिरची लागवड करण्याचं धाडस करून पाहतोय, बरोबर ना? बघा मित्रांनो, मला तुम्हाला सांगायचं आहे की वरून येणारा एक व्हायरस आहे आणि एक येतो जमिनीमधून. तो कशामुळे येतो तर मुळ्या ब्लॉकिंग झाल्यामुळे येतो, हे मी तुम्हाला सांगितलं आहे. रोटावेटर केल्यामुळे येतो, हे मी तुम्हाला सांगून झालेलं आहे. आणि आता काय झालं की तुम्ही आता चार पाच तोडे काढले, त्या ठिकाणी मुळ्या डेव्हलप झाल्या, त्या कुठं ब्लॉक झाल्या, त्यांनी कुठं माती धरून ठेवले, ते जर उपटलं तर माती पण निघेल. आणि जो कडकपणा आज बेडला आलेला आहे त्याच्यामुळेच आपली पहिली मिरची खराब झाली, त्याच्यामुळेच आपले तीन चार तोडेच निघू शकले ना. आणि आज त्या कडक बेडवरच जर तुम्ही परत मिरची लागवड करणार असाल तर मिरची तुमची फुलांच्या स्टेजपर्यंत सुद्धा येणार नाही, मिरची फिरायला सुरुवात होऊन जाईल. म्हणून त्याच बेडवरती मिरची लागवड अजिबात करू नये. मिरची लागवड करायचीच असेल त्या क्षेत्रामध्ये तो पूर्णपणे मल्चिंग काढून टाका, पूर्णपणे नांगरणी करा. नांगरणी केल्यानंतर रोटावेटर अजिबात करू नका. परत एकदा सांगतो, रोटावेटर करायचं ज्या क्षेत्रामध्ये तुम्हाला मिरची लागवड करायची आहे रोटावेटर करायचं नाही आहे. का नाही करायचं आहे त्या व्हिडिओमध्ये मी दिलेलं आहे, एकदा ते आवर्जून बघून घ्या. नांगरणी करा, नांगरणी केल्यानंतर त्याच्यामध्ये कल्टिवेटर करा, त्याला दहा पंधरा दिवस, ऑक्टोबर हीटचा महिना आहे, या महिन्यामध्ये ऑलरेडी हीट खूप असते, दहा पंधरा दिवस त्याला तपू द्या आणि त्याच्यानंतर तुम्ही परत बेड काढा आणि जी प्रोसेस आहे आपली पुढची ती कंप्लीट करा. म्हणजे त्या क्षेत्रामध्ये मिरची लागवड करणं चालेल, पण त्याच बेडवर नाही, पूर्ण मशागत केल्यानंतर चालेल. आता बरेचसे शेतकरी म्हणतात सर माझे बेड तर नरम आहेत, त्याच्यावरच मी केलं तर चालणार नाही का? बरं, किती बेड नरम आहेत याचं उदाहरण मी तुम्हाला एकच सांगतो. जे शेतक जिथून आज तुम्ही रोप आणणार आहे नर्सरीमधून, त्या नर्सरीमधून जे रोप आणणार तुम्ही ते कोकोपेटमध्ये असणार आहे. मग जोपर्यंत ते रोप त्या कोकोपेटमध्ये आहे तोपर्यंत ते एकदम त्या मुळ्यांची ग्रोथ खूप चांगली होते, त्याच्यामुळे झाड खूप चांगलं डेव्हलप होतं आहे, त्याची ग्रीनरी आहे, ते वाढलेलं आहे, रोप खूप छान दिसतं आहे. आणि खाली काय कोकोपेट, माती नाही आहे, तर त्या कोकोपेट एवढी तुमची जमीन नरम आहे का?
तर त्याचं उत्तर आहे नाही. म्हणून त्या बेडवरती परत मिरची लागवड करणं चालणार नाही, आवर्जून सांगतो. आणि एखाद्या शेतकऱ्याला रिस्क घेऊन जर लागवड करायची असेल तर लागवड करून बघा, फुलांच्या स्टेजपर्यंत येत नाही तोपर्यंत त्याचा पंचवीस टक्के प्लॉट हा खराब झालेला असेल, त्याच्यानंतर खर्चसुद्धा निघेल याचे वांदे होतील, म्हणून त्या क्षेत्रामध्ये मिरची लागवड करू नये. दुसरं, सोयाबीनच्या क्षेत्रामध्ये मी मिरची लागवड केली तर चालेल का, किंवा मक्काच्या क्षेत्रामध्ये मिरची लागवड केली तर चालेल का? बघा मित्रांनो, आता ऑक्टोबर महिना आहे. ऑक्टोबर महिना हा हीटचा महिना, या महिन्यामध्ये सर्वात जास्त टेम्परेचर असतं म्हणून त्याला ऑक्टोबर हीट म्हटलं जातं. ह्या महिन्याच्या सुरुवातीला जर तुमचं म्हणजे सोयाबीन काढून झालेलं असेल तर आजच त्याला नांगरणी करून टाका. नांगरणी केल्यानंतर त्याला कल्टिवेटर करून घ्या, आडवं उभं कल्टिवेटर करून घ्या, पूर्ण वावर मोकळं करून घ्या, रोटावेटर करू नका. परत एकदा सांगतो, नांगरणी केल्यानंतर रोटावेटर करू नका. आपली जमीन आता एवढी म्हणजे कडक झालेली नाही आहे, सध्या पावसाचा ओलावा खूप जास्त जमिनीमध्ये, त्याच्यामुळे एवढे ढेकळं उठणार नाहीत आणि थोडेफार आलेही तर कल्टिवेटर केल्यानंतर ते मोकळे होऊन जातील. जरी नाही मोकळे झाले तर दहा ते पंधरा दिवस त्याला तपू द्या. हीटचा महिना, हीट जर चांगली राहिली, खूप जास्त टेम्परेचर राहिलं तर त्यातला ओलावा जो आहे तो उडून जाईल आणि ऑटोमॅटिक जे ढेकळं ते विरळायला सुरुवात होऊन जाईल. परत एकदा कल्टिवेटर तुम्ही करू शकता. कल्टिवेटर केल्यानंतर ढेकळाचं नामोनिशाण राहणार नाही. त्याच्यानंतर बेड पाडून ठिबक टाकून मल्चिंग पेपर टाकून तुम्ही परत लागवड करू शकता. पण मिरची जमेल का हा एक मोठा प्रश्न आहे. बघा शेतकरी बांधवांनो, मिरची जमेल की नाही जमणार हे वातावरणावर डिपेंडेबल आहे. वातावरण तुमचं नेमकं दोन महिन्यानंतर, एका महिन्यानंतर, दीड महिन्यानंतर कसं येतं त्याच्यावरती डिपेंडेबल आहे. आणि मिरची हे पीक उष्णकटिबंधातलं पीक आहे. परत एकदा सांगतो, मिरची हे पीक उष्णकटिबंधातलं पीक आहे, जे पीक एप्रिल महिन्यापासून पुढे मिरची लागवड करतात बघा. आणि आत्ता पुढचा जो महिना आहे तो आहे म्हणजे नोव्हेंबर, आणि नोव्हेंबरपासून तुमची हिवाळा सुरू होईल, थंडी सुरू होईल. आणि जास्त जर थंडी पडली तर उभे झाडंसुद्धा वाळतात. ज्या झाडांची रोगप्रतिकारक शक्ती कमी झालेली असेल ते झाडं वाळतात अक्षरशः उभ्या उभ्या. म्हणून थंडीमध्ये काय होईल हे सांगता येत नाही, म्हणून मिरची लागवड करणे हे रिस्क आहे. पण रिस्क नाही घेणार तो शेतकरी कसा? आज शेतकऱ्यांनी खूप साऱ्या प्रसंगांना तोंड दिलेलं आहे आजपर्यंत, आणि प्रत्येक ठिकाणी तिला रिस्क ही घ्यावीच लागते. मग पीक कोणतंही असो, सोयाबीन असो, त्याने रिस्क घेतली. यावर्षी पाऊस खूप झाला, आज बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या सोयाबीनमध्ये पाणी साचलेलं आहे आणि पूर्ण पिकाचं नुकसान होताना त्याने बघितलेलं, ती सर्वात मोठी रिस्क होती. मका लागवड केली होती, मकासुद्धा त्याच पद्धतीने आता खराब होताना, पाणी पडल्यानंतर खराब होताना शेतकऱ्याला दिसत आहे, ती सुद्धा एक मोठी रिस्क आहे. इथून पुढे जर नवीन पीक घ्यायचं म्हटलं तर बघा, मी तर पहिले सांगतो, क्षेत्र खाली झालं, दोन ऑप्शन आज शेतकऱ्यांकडे आहे. माझ्या भागातला विचार करून सांगतो मी, सगळ्यांसाठी हा व्हिडिओ बनवत नाही, मी माझ्या भागाचा विचार करून हा व्हिडिओ बनवतो आहे. तर माझ्या भागामध्ये जे सोयाबीन काढणारे शेतकरी आहे किंवा मग लागवड करणारे शेतकरी किंवा मका लागवड करणारे शेतकरी शेतकरी आहे, ते आता जर पुढे विचार काय करतात की मी मका लागवड केली तर चालेल का? मका जर लागवड केली, ॲव्हरेज इन अँड ॲव्हरेज तुम्ही खूप चांगली ट्रीटमेंट घेतली मक्काची आणि ॲव्हरेज काढलं तुम्ही तीस क्विंटल प्रति एकर. आज मार्केटमध्ये जर भाव बघितला तर दोन हजार रुपये पंचवीसशे रुपयापर्यंत मका दोन हजार ते पंचवीसशेच्या दरम्यान, पण आपण मिनिमम दोन हजार रुपये जरी पकडलं तर तीस क्विंटल जर तुम्ही उत्पन्न घेतलं तर एकरी किती झालं, तीस दुनी साठ म्हणजे साठ हजार रुपयाचं उत्पन्न तुम्हाला एका एकरामध्ये झालं. आणि मशागत किंवा ते एक दोन वेळेस टाकलेलं खत किंवा काढणी सोंगणी जे काय असेल ते त्यासाठी दहा वीस हजार रुपये खर्च झाला, उरला काय चाळीस हजार रुपये. म्हणून मका लागवड करायला परवडत नाही. म्हणून काही शेतकरी मका लागवड करण्याचा विचार करत नाही आहे. काही शेतकरी जे आहेत ते सर हरभरा लावतात. आता बऱ्याचशा शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम हा झाला आहे, पाणी खूप जास्त प्रमाणामध्ये झालेला आहे, उबळाचा प्रॉब्लेम हा वाढत चाललेला आहे आणि दरवर्षी एकरचे एकर हरभरे जे आहे ते उबळून खराब होत आहेत. त्याच्यात उत्पन्न उत्पन्नाचा विषयच नाही राहिला. म्हणून उत्प काय म्हणतात त्याला, हरभरा लागवड करण्याचा प्रश्न मिटला. त्याच्यानंतर म्हणतात गहू, गहू तर एवढं काही लावणार नाही आहे, घरचा खाण्यासाठी खाण्यापुरता गहू तर लावतात, बाकीच्या क्षेत्रामध्ये काय लागवड करायचं. आज जर मार्केटचा विचार केला तर मार्केटमध्ये मिरचीला माझ्या जवळपास जाफराबाद मार्केट खूप मोठं मार्केट आहे. कालचा भाग मी बघितला, कालचा भाव मी बघितला तर सात हजार रुपये होता. आता शेतकरी वर्ग म्हणतो सात हजार नाही, मला चार हजार किंवा पाच हजार रुपये जरी भाव भेटला आणि मी जर पन्नास क्विंटल उत्पन्न काढू शकलो एका एकरामध्ये, बघा परत एकदा सांगतो, एका एकरामध्ये पन्नास क्विंटल जरी उत्पन्न काढू शकलो हिरव्या मिरचीचं तर पन्नास क्विंटल इंटू आपण पाच करूयात, तुमचं अडीच लाख रुपये उरायले. चार हजारांनी जरी म्हटलं तरी दोन लाख रुपये उरायले. आणि शेतकरी विचार करतो की एक ऐंशी हजार एक लाख, चला एक लाख रुपये माझा खर्च आला, मजुरीसहित, लागवड करण्यासहित, मल्चिंगसहित, ठिबकसहित, सगळ्या गोष्टीसहित मला एक लाख रुपये खर्च आला, तरी मला एक लाख रुपये मी नफ्यामध्ये राहू शकतो. म्हणून मला मिरची लागवड करायची आहे एका क्षेत्रामध्ये. काही शेतकरी म्हणतात की मिरची जर लागवड केली तर नाही हिरवीमध्ये मला भाव भेटला, पण मी दोन ते तीन तोडे असे जर काढले चांगल्या पद्धतीनं आणि ते जर लाल केले, लाल मिरची जर मी घेतली आणि समजा मी पंधरा क्विंटलच उत्पन्न काढलं, पंधरा क्विंटलच मिरची घेतली आणि मला त्याला वीस हजार रुपये जरी भाव भेटला तर पंधरा दोन्ही तीस, तीन लाखाचं उत्पन्न, एक लाख रुपये खर्च, तरी दोन लाख रुपये मी नफ्यात राहील. अशा हिशोबाने शेतकरी विचार करतो आणि मिरची लागवड करण्याचा निर्धार करत आहे. बघा रिस्क आहे तर काय म्हणतात ना, डर के आगे जीत आहे. मग दुसऱ्या पिकामध्ये बी नुकसान आहे, या पिकामध्ये पण नुकसान आहे, पण याच्यामध्ये जर कधी फायदा झाला तर मला डबलला डबल उत्पन्न होईल आणि फायदासुद्धा मला डबलला डबल होईल. मग मका लागवड करून किंवा हरभरा लागवड करून मला त्या पद्धतीचा फायदा होणार. त्या पद्धतीने मला आज भावाचा जर विचार केला मार्केटमध्ये तर मला मिरची लागवड करायला परवडते. म्हणून बरेचसे शेतकरी मिरची लागवड करण्याचा निर्धार करत आहेत. बस अशा शेतकऱ्यांना मला एक गोष्ट सांगायची आहे की ज्या क्षेत्रामध्ये तुम्हाला मिरची लागवड करायची आहे त्या क्षेत्रामध्ये तुम्हाला अजिबात रोटावेटर करायचं नाही आहे. रोटावेटरचे दुष्परिणाम काय हे मी पहिलेच व्हिडिओमध्ये क्लिअर करून दिलेलं आहे. मिरची लागवड भाग दोन त्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, एकदा तो व्हिडिओ बघून घ्या, म्हणजे तुम्हाला रोटावेटरचे दुष्परिणाम कळतील. आणि ज्या क्षेत्रामध्ये तुम्हाला मिरची लागवड त्या क्षेत्रामध्ये रोटावेटर हे चालतच नाही. मग तुमचं कपाशी सॉरी तुमचं कपाशी क्षेत्र असेल किंवा तुमचं मकाचं मकाचं क्षेत्र असेल किंवा तुमचं सोयाबीनचं क्षेत्र असेल तर त्या क्षेत्रामध्ये तुम्हाला मिरची लागवड करायची असेल तर शंभर टक्के करा.
फक्त एक सांगेल तुम्हाला, पूर्ण मशागत करून करा. पूर्ण मशागत कशाला म्हटलं गेलं तर नांगरणी झाली पाहिजे. नांगरणी झाल्याच्या नंतर त्याला अजून पाच सात दिवस तपू द्यायचा आहे. त्याच्यातला जो ओलावा आहे तो कमी होऊ द्यायचा आहे, कारण ऑलरेडी खूप पाय पाऊस यावर्षी झालेला आहे, तो ओलावा कमी झाला पाहिजे आणि निर्जंतुकीकरण झालं पाहिजे, यासाठी त्याला तापू द्यायचं आहे. त्याच्यानंतर परत सात आठ दिवसानंतर त्याला कल्टिवेटर करून घ्यायचं आहे. आडवं उभं कल्टिवेटर, ज्याला तीन फाळ, पाच फाळ, नऊ फाळ असे असतात, ते करून घ्यायचं दोनदा तीनदा, जेणेकरून पूर्ण शेत हे मोकळं होऊन जाईल आणि त्याच्यामध्ये हवा खेळती राहील. हवा जर खेळती राहिली, वरून सूर्यप्रकाश जरी नाही पडला तर हवेनंसुद्धा निर्जंतुकीकरण होतं, शेत सुकायला लागतं. पा परत त्याला सात आठ दिवस त्याच पद्धतीने ठेवा आणि त्याच्यानंतर एकदा का वावर सुकलं तर मग त्याला तुम्ही मग बेड हे नक्कीच पाडा, मल्चिंग पेपर हा टक्के नक्कीच टाका, ठिबक हे नक्कीच टाका, तर आणि तरच मिरची लागवड करा, अदरवाईज मिरची लागवड करू नका. नाही तर काही शेतकरी असे करत आहेत आता सध्या, क्षेत्र खाली झालं, रोटावेटर केलं, सऱ्या काढले की लागवड करून टाकले. आणि तसंसुद्धा मुळ्यांचा प्रॉब्लेम हा लवकर येतो, मिरची फुलांच्या स्टेजपर्यंतसुद्धा तुमची मिरची येत नाही, तर फिरायला सुरुवात होऊन जाते. म्हणून आज काळाच्या गरजेनुसार तुमचे बेड, मल्चिंग पेपर, ठिबक हे कंपल्सरी झालेलं आहे. आणि मी ज्या भागामध्ये राहतो, म्हणजे मी तीन चार जिल्ह्याचं नाव घेतो आवर्जून, बुलढाणा जिल्हा, तुमचा जालना जिल्हा, तुमचा औरंगाबाद जिल्हा, संभाजी छत्रपती संभाजीनगर जिल्हा, इकडे जळगाव जिल्हा, या चार जिल्ह्यामध्ये मिरची लागवड ही खूप मोठ्या प्रमाणात होते. पण सर्वात जास्त पीक म्हणजे पूर्ण महाराष्ट्रभर बऱ्यापैकी मिरची लागवड होते. पण आज मी जळगाव जिल्हाही बघितला, इकडे यवतमाळ वणी बघितलं, तिकडे कोल्हा कोल्हापूर सातारा सांगली बघितलं, तिकडचे शेतकऱ्यांचे अनुभव घेतले. तर जो काही हा पट्टा आहे म्हणजे बुलढाणा जिल्ह्याचा बॉर्डर, जालना जिल्ह्याची बॉर्डर आणि औरंगाबाद जिल्ह्याची बॉर्डर, म्हणजे असा हा पट्टा सिल्लोड भोकरदन एरिया, तर या एरियामध्ये सर्वात जास्त मिरचीचं उत्पन्न घेतलं जातं. आज आपण विचार करतो एकरी पन्नास ते साठ क्विंटल मला निघली तरी चालेल. आणि या भागातले शेतकरी फक्त ठिबक, मल्चिंग पेपर, बेडच्या भरोशावरती एक तोडा सुद्धा एक तोडा पन्नास क्विंटलचा काढतात. फरक बघा, लक्षात घ्या. मल्चिंग पेपर, त्याच्यानंतर तुमचं बेड आणि ठिबक, या तीन गोष्टी जर तुमच्याकडे असतील तर तुम्ही एकरी पन्नास क्विंटलचा विचार करताय, तुम्ही एक तोडासुद्धा पन्नास क्विंटलचा घेऊ शकता. कारण जेवढं पाहिजे तेवढं पाणी तुम्ही त्याला देऊ शकता ठिबकच्या माध्यमातून. अतिरिक्त पाणी जर झालं तर तुम्ही स्टॉप करू शकता, पाणी कमी पडलं तर जेवढं पाहिजे तेवढं त्याला देऊ शकता. दुसरी महत्त्वाची गोष्ट, वेळोवेळी जे रोजच्या रोज लागले तर रोजच्या रोज बी औषधे सोडू शकता. आठव्या दिवशी लागलं तर आठव्या दिवशीसुद्धा तुम्ही औषध सोड, मल ठिबकचा हा फायदा होतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट ही आहे की मल्चिंग पेपर टाकल्यामुळे आता हिवाळा जरी पुढे आहे तर त्याचा इफेक्ट जो आहे, जास्त हिवाळाचा इफेक्ट ज्या मुळ्यांवरती होणार होता ते होणार नाही आणि उत्पन्न तुमचं चांगलं निघेल. त्या मुळ्यांवर जर इफेक्ट झाला, मुळ्या जर ब्लॉक व्हायला लागल्या, मुळ्या जर कधी तुमच्या काही खायला असक्षम राहिल्या तरी झाड तुमचं खराब होणार आहे. म्हणून मल्चिंग पेपर टाकणं हे अनिवार्य आहे.
आणि बेड याच्यासाठी करायचे कारण बेडमध्ये तुमच्या मुळ्यांना ग्रोथ करायला चांगली जागा मिळेल, यासाठी बेड असणं पण खूप गरजेचे आहे. बेड हे कसे असले पाहिजे, मशागत कशी असली पाहिजे, याचे पहिल्यापासूनचे शेवटपर्यंत मी व्हिडिओ तुम्हाला दिलेले आहेत. मी स्वतः मिरची लागवड करतो म्हणून त्या संदर्भातलं ए टू झेड नॉलेज मी तुम्हाला देऊ शकतो. तर मी मशागत पूर्व मशागतीपासून पूर्व मशागत सांगतो, पूर्व मशागतीपासून ते हार्वेस्टिंगपर्यंत सर्व व्हिडिओ तीन तीन चार चार पाच पाच मिनिटाचे video me A to Z upload केलेले आहेत. ज्या ज्या शेतकऱ्यांनी माझ्या माध्यमातून ट्रीटमेंट घेतली अशा भरपूर शेतकऱ्यांचे रिझल्ट्स मी माझ्या यूट्यूब चॅनलला अपलोड केलेले आहेत. त्यांचे अनुभव तुम्ही बघू शकता. ए टू झेड शेतकऱ्यांना त्यांचा अनुभव विचारू शकता. मी कोणत्याही औषधांवरती फोकस करत नाही. माझी कोणती मी कोणत्याही कंपनीसाठी काम करत नाही मित्रांनो. एक शेतकरी एका शेतकऱ्यांसाठी काम करतोय. जे माझे अनुभव आहे, जे इतर शेतकऱ्यांचे अनुभव आहे, त्या शेतक सगळ्या शेतकऱ्यांचा एकत्रितपणे अनुभव घेऊन तो शेतकऱ्यांना अनुभव देण्याचं काम मी या व्हिडिओच्या माध्यमातून करतोय. मिशन समृद्धी हे शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी चालवलेलं एक मिशन आहे. ती कोणती कंपनी नव्हे जिच्यामध्ये मी औषधंसुद्धा रिकमेंड करत नाही. पण काही शेतकरी म्हणतात, सर तुमच्या अनुभवाने काही औषधी सांगा, तेव्हा मला नाविलाजानं काही औषधी सांगावे लागतात. आणि एक सर्वात महत्त्वाची गोष्ट, जी औषधी आज औषधांसंदर्भातली एक गोष्ट मला जर सांगायची झाली, ज्या औषधी आज मला रिझल्ट देत आहेत तेच औषधी तुम्हाला रिझल्ट देईल याची शाश्वती नसते. कारण आज हा व्हिडिओ महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात जाणार आहे, मला माहीत आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून मला फोन येणार आहेत, कॉल येणार आहेत. त्यावेळेस ते शेतकऱ्यांचे पण प्रश्न हेच असणार आहे, ते मला औषधी विचारणार आहेत. पण मित्रांनो, सपोज मला एक यवतमाळ जिल्ह्यामधून फोन आला, तिकडच्या जिल्ह्यामध्ये अजिबात ठिबकही नसतं, मल्चिंग पेपरही नसतो आणि सरीवरच त्यांनी लागवड केलेली असते सरळ सरळ, आणि ते लाल मिरची लाल मिरचीसाठी मिरची लागवड करतात, हिरवी मिरचीसाठी अजिबात करत नाहीत. तिकडनं मला फोन आला की सर माझ्या मिरचीवरती चुरडा मुरडा व्हायरस आहे. आता शेतकऱ्यांनो, ज्या औषधाचा रिझल्ट मी इकडे घेतला तेच औषध जर त्यांना सांगितलं, पण तिकडची जी माती आहे ती मला माहीत नाही आहे, तिकडचं जे पाणी आहे ते मला माहीत नाही कसं आहे, त्याचा पाण्याचा पी एच किती हे मला माहीत नाही आहे, किंवा तिकडचं वातावरण कसं आहे हे मला माहीत नाही आहे, किंवा त्या शेतकऱ्याची जमीन चुनखडीची आहे, रेतीची आहे किंवा काळपोटीची आहे, भुरमाडीची, ते मला माहीत नाही आहे. त्याच्यामुळे औषधं तर मी इफेक्टिव्हच सांगणार, पण त्याचा रिझल्ट तुम्हाला कशा पद्धतीने मिळणार हे तुमच्या जमिनीवर, तुमच्या पाण्यावर डिपेंडेबल आहे, तुम्ही कसे फवारता त्याच्यावर डिपेंडेबल आहे, वातावरणावर डिपेंडेबल आहे. म्हणून शक्यतोवर मिशन समृद्धीमध्ये मी कोणत्या औषधाचं रिकमेंडेशन याच्यासाठी करत नाही, कारण जर मी सांगितलं आणि जर तुम्हाला तुमच्या मनासारखे जर रिझल्ट भेटले नाही तर तुम्ही मला ब्लेम करणार आणि परत मला तुमच्या सांगण्यानुसार मी करतोय, म्हणून मी कोणाची रिस्क घेत नाही. जर एखाद्याला मदत लागली तर तेवढी मी नक्कीच करू शकतो. बऱ्याचशा शेतकऱ्यांचे अनुभव आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये एकही जिल्हा असा नाही आहे की जिथं मिशन समृद्धी पोहोचलेला नाही आहे. प्रत्येक जिल्ह्यातले फोन कॉल्स किंवा प्रत्येक जिल्ह्यातले शेतकऱ्यांचे अनुभव मी तुमच्यापर्यंत सांगू शकतो, तुमच्यासमोर मांडू शकतो. म्हणून शेतकरी बांधवांनो, मिशन समृद्धीला जे काही तुम्ही भरभरून प्रेम दिलं ते खूप वाखाणण्यासारखं आहे आणि असंच प्रेम तुमचं शेवटपर्यंत असू द्या. आणि आज आपलं दोन लाख लोकांपर्यंत पोहोचण्याचं मिशन पावणे चार लाख लोकांपर्यंत पोहोचलं हे सांगण्यासाठी मला खूप आनंद होत आहे. आता जर तुमचे काही वैयक्तिक अजून प्रश्न असतील, रोप किती दिवसाचं असलं पाहिजे, तर रोप असलं पाहिजे मित्रांनो तुमचं जवळपास तीस ते पस्तीस दिवसाचं रोपच तुमचं असलं पाहिजे.
जे नर्सरीवाले त्यांना सांगा की जम्बो ट्रेमध्ये मला रोप पाहिजे, छोट्या ट्रेमध्ये रोप घेऊ नका. आणि कोणत्या व्हरायटी लागवड करायची असे काही प्रश्न असतील अजून त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगेल. यावर्षीचे जे अनुभव आहे त्याच्यामध्ये तलवार एक व्हरायटी चांगली आहे, लालपरी एक व्हरायटी चांगली आहे, स्टारजेट ही एक व्हरायटी चांगली आहे, शार्कवन ही एक व्हरायटी चांगली आहे. पण शार्कवन तुम्हाला दोन ते तीन तोड्याच्या वर देणार नाही मित्रांनो, हेही सांगतो. लवकर गुंटूर बनते हेही सांगतो. अनुष्का ही एक व्हरायटी चांगली आहे. तर अशा पद्धतीने ज्या काही व्हरायटी आहे त्याची जर तुम्ही लागवड केली तर खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही नियोजन केलं तर खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही उत्पन्न पण घेऊ शकता आणि मार्केटला भाव आहे त्या हिशोबाने तुम्हाला परवडणारसुद्धा आहे. तर वैयक्तिक जर काही प्रश्न असतील त्याचा माझा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे किंवा तुमच्या स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल त्या नंबरवरती तुम्हाला कॉल करू शकता. धन्यवाद मित्रांनो.